शास्त्र सांगते की स्त्रियांनी पूजापाठ करत्या वेळेस ह्या दहा चुका चुकूनही केल्या नाही पाहिजेत. प्रथम कार्य काय आहे तर शंखवादन. स्त्रियांनी, मुलींनी शंखाचे वादन नाही केले पाहिजे. देवी भागवतमध्ये लिहिलेले आहेत. शास्त्र सांगते की जिथे ज्या घरामध्ये शंखाचे वादन करतात तिथे माता लक्ष्मी भयभीत होऊन घर सोडून निघून जाते. शास्त्रानुसार गर्भवती स्त्रीने शंखवादन वर्जित सांगितलेले आहेत. काही काहींचे परंपरा असते की शंखवादन करणे, त्यांनी आपली परंपरा करावी, पण स्त्रियांनी शंखवादन नाही केले पाहिजे. मुख्यतः गर्भवती आणि मासिक धर्मात असलेल्या स्त्रियांनी शंखवादन कदाचित नाही केले पाहिजे. दुसरे कार्य आहेत तर शिवलिंग आणि शालिग्राम यांचे स्पर्श खूप सावधगिरीने केली पाहिजे. शास्त्र सांगते की स्त्रियांनी शालिग्राम आणि शिवलिंग यांचे स्पर्श सावधगिरीने, सहनशीलतेने, खूप ध्यानपूर्वक स्पर्श केले पाहिजे. शास्त्र सांगते की शालिग्राम आणि शिवलिंगाला जोरजोरात दाबणे, मळणे हे वर्जित सांगितलेले आहेत. स्त्रियांनी शिवलिंग शालिग्रामाची पूजा करावी, पण सावधगिरीने करावी. तिसरे आहेत साष्टांग नमस्कार. स्त्रियांनी भगवंताला प्रणाम करावे, गुडघ्यावर टेकून प्रणाम करावे, डोके टेकून प्रणाम करावे, पण स्त्रियांनी साष्टांग नमस्कार नाही केला पाहिजे. आजही खूप स्त्रिया अशा आहेत की कोणाचंही बघून साष्टांग नमस्कार करतात, पण शास्त्र सांगते की गुडघा टेकून भगवंताला प्रणाम केला पाहिजेत. चौथे कार्य आहेत हवन कार्य. स्त्रियांनी हवन करत्या वेळेस खूप सावधानीपूर्वक केले पाहिजेत. शास्त्र सांगते की स्त्रियांनी आपल्या हातून हवन नाही केले पाहिजेत, यज्ञ नाही केले पाहिजेत. ज्या स्त्रियांची यज्ञ करण्याची इच्छा असेल तर त्यांनी ब्राह्मण आणि आपल्या गुरुजनांना सांगितल्यावरच करावे किंवा आपल्या पतीच्या हाताचे स्पर्श करतही यज्ञामध्ये सफलता प्राप्त होते. त्यामुळे खूप सावधानीपूर्वक स्त्रियांनी यज्ञ कार्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे किंवा मग आपल्या परंपरेनुसारही केले तर चालते. नंबर पाच, जोपर्यंत आपल्या घरामध्ये पुरुष आहेत, आपले पती आहेत, एका स्त्रीचा पती गुरुतुल्य आहेत. आपण घरातील मूळ आहेत, ध्वजा आहेत, आपण घरातील संरक्षण आहेत, आपण आपल्या घरातील धर्मसंचालन आहेत. जर आपणच डगमगलो तर घर चालू शकत नाही. त्यामुळे शास्त्र सांगते की स्त्रियांनी पुरुषाच्या पुढे दान दक्षिणासाठी खूप समजूतदारीने राहिले पाहिजेत.
आपल्या घरात पुरुष आहेत तर त्यांच्याकडून संपूर्ण पूजन करावेत, त्यांना दक्षिणा देण्यासाठी पुढे करावेत. माहीत नसेल तर त्यांना सांगावेत आणि आपण त्यांच्या हाताला हात लावावे. पतीला माहीत नाही आहेत म्हणून आपण स्वतःच ब्राह्मणाला टिळक लावत आहेत, दक्षिणा देत आहेत. शास्त्र सांगते की हे झाले नाही पाहिजेत. शास्त्र सांगते की स्त्रियांनी कोणतेही धार्मिक कार्य पतीच्या परवानगीशिवाय केले नाही पाहिजेत. तर सहावे कार्य आहेत गर्भधारणा. गर्भधारणा झाल्यानंतर शास्त्र सांगते की जर एखादी स्त्री गर्भवती आहेत, जेव्हा एखादी स्त्री गर्भवती होते तर तिने सहाव्या महिन्यापासून दान, दक्षिणा, हवन, देवयात्रा, एखाद्या तीर्थाच्या ठिकाणी जाणे वर्जित केले पाहिजेत. त्यावेळेस ब्राह्मण किंवा घरातील अन्य सदस्यांकडून कार्य केले पाहिजे. पण सहाव्या महिन्यापासून स्त्रियांनी देवकार्य, होम आदी विशेष कार्य मध्ये सावधानी ठेवले पाहिजेत. आपल्या हाताने केले नाही पाहिजेत. गर्भवती स्त्रीचा केवळ एवढा अधिकार आहे की चांगल्या पुराणांचे पाठ करणे, गायीची सेवा करणे, दान पुण्य करायचे आहे तर ते करू शकते, मंत्र जप करू शकते. गर्भवती माताने एवढे केले पाहिजे. सहाव्या महिन्यापासून गर्भवती स्त्रीने होम कार्य, वेद कार्य, शास्त्रकार्य, विशेषतः अनुष्ठान आदी कार्य नाही केले पाहिजेत. सातवे कार्य आहेत स्त्रियांनी काय केले पाहिजे तर जेव्हाही पूजा कराल तेव्हा पतीच्या डाव्या हाताला कधीही बसू नयेत. शास्त्र सांगते की जेव्हाही शुभ कार्य करत आहेत, पूजापाठ करत आहेत, ब्राह्मण पूजापाठ करून घेत आहेत तर पतीच्या उजव्या बाजूने बसावेत. डाव्या बाजूने पतीच्या स्वरूपात बसत असते आणि उजव्या बाजूने लक्ष्मी स्वरूपात बसत असते. त्यामुळे जेव्हाही पूजापाठ कराल त्यावेळेस पत्नी नाही लक्ष्मी आहेत. आठवे कार्य आहेत स्त्रियांनी मासिक धर्मात पूजापाठ निषिद्ध मानले जाते. ते म्हणजे मासिक धर्म आल्यानंतर स्त्रियांनी पूजापाठ, हवन, यज्ञ मध्ये सामील झाले नाही पाहिजेत. जर आपल्या घरात पूजापाठ नसेलही, शेजारी किंवा कुठेही पूजापाठ होत असेल आणि आपल्याला निमंत्रण दिलेले असेल तर आपल्याला जायचे नाही आहेत. शास्त्र सांगते की तीन दिवस बिलकुल वर्जित आहेत. चौथ्या दिवशी स्नान केल्याने तन शुद्ध होते. पाचव्या दिवशी ती देवकार्य पितृकार्यासाठी प्रशस्त मानली जाते किंवा आपल्या परंपरेनुसार सहाव्या दिवसापासून मानले जाते. मासिक धर्मामध्ये केवळ मासिक जप तप केले पाहिजेत, पूजापाठमध्ये हिस्सा नाही घेतला पाहिजेत. तर नववे कार्य आहेत स्त्रियांसाठी विशेष आहेत. विष्णू पुराणात लिहिलेले आहेत. शास्त्र सांगते की स्त्रियांनी डोके झाकून पूजा केली पाहिजे आणि पुरुषांनी डोके बांधून पूजा केली पाहिजेत आणि मोकळे केस सोडून पूजा नाही केली पाहिजेत. जेव्हाही आपण पूजा पाठ कराल केसांना बांधून नंतर पूजापाठ केली पाहिजेत. तर दहावे कार्य आहेत स्त्रियांनी बलिदान करणे, नारळ तोडणे हे वर्जित सांगितलेले आहेत. शास्त्र सांगते की जी स्त्री नारळाची बली देते, कुष्मांडाची बली देते किंवा दिवा विझवते त्या स्त्रियांचे वंश वाढत नाहीत. शास्त्र सांगते की स्त्रियांनी दरवाजात बसून दिले घेतले नाही पाहिजेत, दरवाजावर बसले नाही पाहिजेत. पूजापाठ करताना मौन धरून पूजापाठ केली पाहिजेत. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.